जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जे यश मिळवून दिलंय, मराठा समाजाच्या जे पदरात टाकलंय, ते बघून हे जे बिस्किटावरचे कुत्रे आहेत ना, यांच्या बुडाला आग लागली, आग. ही आग आपल्याला अजून जास्त भडकवायची, पण त्यांना बोलून नाही, त्यांना प्रतिउत्तर देऊन नाही. विखे पाटलांनी जिल्हा अधिकाऱ्यांना पत्र काढले. आता तालुका पातळीवर, गाव पातळीवर प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया चालू होईल. <clears throat> गावातील युवा पिढीने जुने कागदपत्र बघायचे, वंशावळ जुळवायची, ज्याच्याकड पहिलं प्रमाणपत्र आहे त्याच्याकडून शपथपत्र घ्यायचंय आणि गावातील जास्तीत जास्त प्रमाणपत्र कसे काढता येतील हे बघायचंय आणि जास्त प्रमाणपत्र काढून अजून त्यांच्या बुडाला आग लावायची. हे भुकणारे कुत्रे आहेत ना, छग्या, हाग्या, नवन्या, यायला बिस्किट टाकलेले येतं, यायचं कामच आहे भुकणं, यायचे घरे कसे चलते, त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष देऊ नका, त्याला प्रतिउत्तर देण्यात काहीच फायदा नाही. आपलं काम आहे आता आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणपत्र कसे निघतील, गावातील युवा पिढीने एकमेकांना मदत करून गावातील प्रत्येक माणसाचं प्रमाणपत्र काढायला मदत करायची आणि जास्तीत जास्त प्रमाणपत्र काढून यायच्या बुडाला आग लावायची. भडकलीच पाहिजे आग. धन्यवाद.